तर प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज गुढीपाडव्याचं सेलिब्रेशन छान दाखवलं आहे त्यांनी. मुक्ताचं डोकं दुखत असतं, तिची ती रिसेप्शनिस्ट म्हणत असते, मॅडम तुम्ही आराम करा, तुम्हाला बरं नाही आहे. मुक्ता म्हणते नाही, पाठवून दे पटकन पेशंटला. आता ती जाता जाता म्हणते, मॅडम तुम्ही खूप लकी आहात, आजकालच्या जमान्यामध्ये इतका चांगला नवरा मिळणं म्हणजे नशीबच लागतं. किती गोड आहेत तुमचे मिस्टर, तुमच्यासाठी नोकर काय होत आहे, तुमच्यासाठी डब्बा काय आणताय, ते लंचच्या वेळेत तुम्हाला लंच आणतात, मग स्वतः केव्हा जेवतात. आता मुक्ता म्हणते झालं तुझं बोलून, पाठव पटकन पेशंटला. आता ती बाहेर जाऊन बघते तर काय, मुक्ताचा नवरा म्हणजे सागर तिथे आलाय आणि ती येऊन सांगते मुक्ताला, मॅडम तुमचे मिस्टर आलेत. आता ती मुक्ता म्हणते पाठव त्यांना आत. सागर आल्याला म्हणतो चला मॅडम जेवून घ्या बरं, पुन्हा तुमच्यासाठी डब्बा आलाय. मुक्ता म्हणते प्लीज राहू द्या इथे, माझी मी जेवून घेईल. तेव्हा सागर म्हणतो तुम्ही ना खूप बॅड पेशंट आहात, डॉक्टर चांगले आहात, पेशंटला सल्ला देता की वेळच्या वेळी जेवायचं आणि तुम्ही काय करता ते काय नाही, पटकन जेवायचं म्हणजे जेवायचं, मी तुम्ही जेवल्याशिवाय कुठेही जाणार नाही आहे. मुक्ता म्हणते मी जेवेल म्हटले ना तुम्हाला. मग सागर अगदी इमोशनल होऊन म्हणतो काल पण तुम्ही असंच केलं, सई काल जेवली नाही, आता तुम्ही जेवलात तर सई जेवेल, पिंकी प्रॉमिस असं म्हणून त्याने त्याची करंगळी मुक्ताकडे दिली आहे. मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. सागर मुक्ताकडनं पिंकी प्रॉमिस घेतोय, मुक्ता त्याला पिंकी प्रॉमिस देते सुद्धा. सागर म्हणतो चला जेवा लवकर. मुक्ता म्हणते मी तुम्ही गेल्यावर जेवेल. मग आता सागर तिथून निघून जात असतो, पण मुक्ता जेवतीये हे पुन्हा तो वळून बघतो आणि त्याला खूप छान वाटतं. आणि मुक्ताचे डोळे आता भरून आले आहेत, सागर इतकं काही करतोय ना तिच्यासाठी, त्यामुळे. आता रात्री ती घरी आली आहे पण ती सारखी शिंकत असते. तेवढ्यात इंद्राताई येऊन धमकी दिल्यासारखंच बोलतात, हे बघ उद्या गुढीपाडवा आहे, सकाळी सहा वाजता समधी तयारी झालेली पाहिजे मला, नाहीतर बसताल झोपेतच लोळत, सगळ्यांच्या गुढ्या उभारल्या जातील आणि तुम्ही अंथरुणातच लोळताल. आता मुक्ता हो हो आवरते असं एवढंच बोलते बिचारी. आता सागरच्या लक्षात येते की मुक्ताची तब्येत ठीक नाहीये. मुक्ता तिचं सगळं कपडे वगैरे आवरते आणि सारखी शिंकत असते. सागर तिच्या जवळ जाऊन म्हणतो तुम्हाला बरं वाटत नाहीये, एखादी गोळी घ्याल का? तेव्हा मुक्ता म्हणते नाही नको, माझं जरा डोकं दुखतंय. सागर म्हणतो पेशंटला सांगायचं गोळ्या घ्या आणि डॉक्टरने मात्र असं गोळ्या नाही घ्यायच्या, हे बरं वाटतं का? हे बघा प्लीज हट्ट करू नका, तुम्ही पटकन गोळी घ्या, तुमचं डोकं दुखतंय, राहून जाईल तुमचं डोकं. माझा राग कमीत कमी गोळीवर तरी नका काढू, गोळी तिचं काम करेल ना. पण मुक्ता काही सागरचं ऐके ना, तो वैतागतो आणि शेवटी बाहेर सई अभ्यास करत असते हॉलमध्ये, तिच्याकडे जाऊन तिला म्हणतो सई माऊ हे बघ तुझी मुक्ताई ना गोळ्या घेत नाहीये, तू दे बरं तिला गोळ्या. सई म्हणते तू दे ना पप्पा. सागर म्हणतो माझं ऐकत नाहीये ना ती, तुझं ऐकेल. तेवढ्यात मुक्ता बाहेर कशासाठी तरी आली आहे. मग सई आता चांगली रागवते आणि खरडपट्टीच काढते मुक्ताची. काय ग मुक्ताई, मला ओरडत असते ना नेहमी, तुला बरं नाहीये तर तू गोळी का घेत नाहीयेस? मुक्ता म्हणते अगं तसं नाही सई माऊ, मी घेईल नंतर गोळी. सई म्हणते ते काही नाही, आत्ता घ्यायची. मुक्ता म्हणते पण गोळी कुठे आहे घरात? मग सई पटकन सागरकडनं गोळी घेते, अशी हात मागे करून सागर तिला गोळी देतो आणि मग सई म्हणते हे घे गोळी.
पटकन ताबडतोब माझ्यासमोर घे. सागरला फार भारी वाटतंय की सईचं सगळं ऐकते ना मुक्ता, त्यामुळे तो त्याचे सगळे हट्ट सईकडून पुरवून घेतोय. आता ही सई चांगली ओरडते, हा तू जर घेतली नाही गोळी तर मी पण गोळी घेणार नाही, मला बरं नसल्यावर. त्यामुळे मुक्ताला आता गोळी गपचूप घ्यावीच लागते. मुक्ता पटकन गोळी घेते. ती म्हणते बरं आजीबाई. आता हा सागर पटकन सईला असा फ्लाइंग किस देतो. सई त्याला डन काम झालं असं म्हणते. आता मुक्ता म्हणते बरं सई माऊ चला झोपा आता, बरीच रात्र झाली आहे. आणि आता सागरकडे अशी बघायला लागते. मुक्ताच्या लक्षात आलंय की हा आगाऊपणा सागरने केलाय. असो, आता सई तिचं दप्तर वगैरे पॅक करते. मुक्ता तिला बेडरूममध्ये नेऊन झोपवते आणि पहाटे चार वाजेचा अलाराम लावते. आता विचार करते बापरे आता तीन चार तासच झोप होणार आहे, कसं होईल, पहाटे सगळं आवरणं होईल की नाही. आणि तिने अलाराम लावलाय तिच्या मोबाईलमध्ये सुद्धा. आता इकडे सागर बाहेर उभा असतो आणि ही दूध ठेवायला आली आहे मुक्ता फ्रीजमध्ये. मग सागर पटकन सईच्या खोलीत जातो आणि म्हणतो अगं सई माऊ, मुक्ताई सकाळी उठणार आहे ना, तिने अलाराम लावलाय का? सई म्हणते हो आत्ताच अलाराम लावलाय तिने. मग सागर म्हणतो मुक्ताईचा फोन कुठे आहे, तुला पासवर्ड माहिती आहे का? सई म्हणते हो मला माहिती आहे ना पासवर्ड. मग आता सईने तो पासवर्ड अनलॉक केलाय आणि मुक्ताच्या मोबाईलमधला गजर बंद केलाय आणि घड्याळीमधला सुद्धा. सागर म्हणतो वा वा मस्त मस्त, चल मी आता जातो झोपायला, मुक्ताईचा आराम झाला पाहिजे बाळा, तिला बरं नाहीये. आणि मग त्याने पटकन ते अलाराम्स बंद केलेत. मुक्ता सईच्या अंगावर चादर टाकते. आता लगेच पहाट झालेली दाखवली आहे त्यांनी, सव्वा सहा वाजले. मुक्ता एकदम खडबडून जागी होते आणि म्हणते अरे बापरे सव्वा सहा झाले, आता माझी तयारी कशी होणार, अरे देवा मम्मी पुन्हा रागवणार. बाहेर हॉलमध्ये येऊन बघते तर काय, सागर साहेबांनी सगळी अगदी व्यवस्थित सादर संगीत तयारी केलेली असते. मुक्ता म्हणते हे सगळं तुम्ही? सागर म्हणतो हम्म मी केलंय, तुम्हाला बरं नव्हतं ना, झाली का तुमची छान झोप? नाही म्हणजे तुमच्या वतीने मी हे सगळं केलंय, तुम्ही लवकर आवरून घ्या आता. मुक्ता म्हणते हो पण मम्मीला कळलं तर? सागर म्हणतो काही कळणार नाही तिला, अजून तिचं कुठे आवरणं झालंय, ती अजून आवरतीच आहे, तुम्ही लवकर आवरा. आणि आता बरं वाटतंय ना तुम्हाला? मुक्ता म्हणते हो बरं आहे, पण मी अलाराम लावला होता रात्री. सागर म्हणतो हो मीच तो बंद केला, तुमची झोप व्हायला हवी होती ना म्हणून, तुम्ही आता लवकर आवरा बरं, नाहीतर आपल्या दोघांची आज वाट लागायची. मुक्ता म्हणते हो मी आवरते आता. असं म्हणून ती बेडरूममध्ये गेली आहे. सागर आता त्याच्या पाठीवर थाप मारून घेतोय, वा सागरराव छान आवरलंय म्हणून. आता इकडे समोर गोखलेबाईंची गुढी उभारली गेली आहे. पुरू आणि मुक माधवीताई गुढी उभारत असतात. आता सागर मुक्ता सुद्धा त्यांच्या म्हणजे दरवाजाजवळ येतात. आता सागरला असं वाटतं आधी जाऊन बोलावं सासऱ्याशी आणि सासूशी. आता हे दोघंही नमस्कार करतात त्यांना. मग आता हे पुरू म्हणतात सागरराव तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा हं, आणि हो तुम्ही आज आमच्या घरी यायचं आहे बरं का जेवायला. नाही म्हणजे तसं मी तुम्हाला रीतसर आमंत्रण द्यायला येईलच. माधवीताईंना पुरूंचं हे गोडगोड बोलणं काही आवडे ना, कारण माधवीताईंना माहिती आहे ना सागरने काय केलंय ते, पुरूंना काहीच माहिती नाही आहे. आता या माधवी आणि मुक्ता दोघीजणीही पुरूंचं बोलणं टाळत असतात. ते पुरू बोलत असतात नाही म्हणजे आज छान सगळा नवीन वर्षाचा सण आहे, म्हणजे आमच्याकडे श्रीखंडपुरीचा बेत आहे बरं का. लगेच माधवी ते म्हणतात अगं सई दिसत नाही आहे. मुक्ता म्हणते हो कोमल तयार करतीये तिला.
मग पुरू म्हणतात, मग सागरराव मी येतो हां तुमच्याकडे आमंत्रण द्यायला. मग माधवीताई म्हणतात, अरे देवा, अरे पुरू, अरे श्रीखंड राहिले फ्रीजमधनं काढायचं आणि ते नैवेद्याचं राहिले रे जरा आणायचं, आणशील का प्लीज दुकानातनं? पुरू म्हणतात, हो हो आणतो हां मी. आता पुरू तिथून निघून जातात आणि सागरसुद्धा आत जातो. मुक्ता म्हणते, आई बाबांना काही कळलं नाही आहे ना? माधवीताई म्हणतात, नाही मी काही कळू दिलं नाही आहे पुरूला. मुक्ता म्हणते, आई तुला माझी शपथ आहे हं, बाबाला प्लीज काही कळू देऊ नकोस, तुला माहिती आहे ना बाबा किती हळवा आहे, प्लीज प्लीज तुला माझी शपथ आहे. एकतर आज नवीन वर्षाचा सण आहे आणि आता ती असं बोलते आणि आतमध्ये निघून जाते. माधवीताई विचार करतात, बिचारी माझी मुक्ता. असो, तर आता इकडे इंद्राताईंची सुद्धा जय्यत तयारी झाली आहे गुढीची. आणि आता ही सई विचारते, अगं मुक्ताई आपण नवीन वर्ष का साजरं करतो, म्हणजे गुढी का उभारतो आजच्या दिवशी? मग मुक्ता तिला सांगते, श्रीराम वनवासाहून परत आले होते ना, अशाच गुढ्या उभारल्या गेल्या होत्या आणि हा विजयाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. सागर म्हणतो, हो सई माऊ, आजच्या दिवशी सगळा कडवटपणा दूर होतो आणि नवीन सुरुवात होते. आता सई म्हणते, म्हणजे काय? तेव्हा साग मुक्ता म्हणते, अगं म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात ही चांगल्या गोष्टींनीच होते ना. थोडक्यात काय, सईला सणाचं महत्त्व पटवून देण्याचा हे सगळं खटाटोप. तर आता या इंद्राताई म्हणत असतात, चला पूजा करून घ्या. इकडे माधवीताई पुऱ्या तळतायत आणि आता हे पुरू म्हणतात, माधवी अगं मस्त आहेत गं पुऱ्या. आता ते सहज हात लावतात पुरीला, पण माधवीताईंचं लक्षच नाहीये, म्हणजे त्या बघून न बघितल्यासारखं करताय. पुरू म्हणतात, माधवी अगं मी पुरीला हात लावला तर मला असं वाटलं तू माझ्या हातावर मारशील, हात लावू नको असं म्हणशील, काय गं माधवी? माधवीताई म्हणतात, अरे पुरू असं काही नाहीये, तू लवकर आवर, जरा उशीर होईल आपल्याला. मग आता पुरू म्हणतात, अगं माधवी मग अशी मुक्ता आणि सागररावला बघितलं ना तर खूप छान वाटलं गं मला, माझ्या लेकीच्या आयुष्यात सगळं सुख आलंय आता, म्हणजे दोघं जोडीने पूजा करत होते. खरं सांगू का तुला, हे सगळं बघितलं पण असं वाटलं हे सगळं गोड गोड जरा जास्ती होतंय का, म्हणजे माझ्या लेकीच्या आयुष्यात सगळं सुख इतकं पटकन आलं सुद्धा. माधवीताईंना कळतंय की पुरूंना कसली तरी जाणीव होतीये, पण त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणजे लक्ष नाही देत आहेत. पुरू म्हणतात, माधवी अगं किती छान वाटत होतं मुक्ता आणि सागररावांना बघून. ए माधवी पण काही बिघडलंय का गं? म्हणजे मला जरा जाणवलं की तू आणि मुक्ता मला मुद्दाम तिथून बाजूला काढत होतात का? म्हणजे मी सागररावांशी बोलत होतो तेव्हा तुम्ही दोघीजणी मला टाळत होतात का? माधवी तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीयेस ना? तेव्हा माधवी ते म्हणतात, नाही रे बाबा पुरू, अरे किती कामं पडली आहेत, जा लवकर ते श्रीखंड काढ फ्रीजमधनं, नैवेद्याची तयारी झाली आहे, बघ माझ्या पुऱ्या पण तळून झाल्यात, आवर बाबा लवकर, काही झालेलं नाहीये. आता पुरू विचारच करतात की काहीतरी बिघडलंय बिनसलंय हे त्यांच्या लक्षात येतंय. पण आता माधवी ते मनातल्या मनात विचार करतात, कसं सांगू तुला पुरू, माझ्या मुक्ताने मला शपथ दिली आहे ना. मग आता इकडे कोळींची गुढी उभारली जातीये. मुक्ताने सागरने सगळ्यांनी छान सादर संगीत पूजा केली आहे, सईला सुद्धा पूजा करायला लावली आहे. आता या इंद्राताई म्हणतात तिला कडुलिंबाचा पाला खाऊ घाल. आता ही सई म्हणत असते, ई नको, आपण वर्षाची सुरुवात असं कडू खाऊन का करायची मुक्ताई? मुक्ताई म्हणते, बाळा अगं आपल्याला दुखलं की आपण डॉक्टरकडे जातो की नाही? डॉक्टरकडे जायला लागू नये म्हणून हा कडुलिंबाचा पाला आधीच खायचा. अगं यामध्ये खूप अश औषधी तत्व असतात आणि निसर्गाला ऑक्सिजन देते की नाही हे? मुक्ताई तुला सांगत असते ना की ऑक्सिजन घे, मोठा श्वास घे, ते हे झाड खूप उपयोगी आहे आपल्या वातावरणासाठी. आता सागर म्हणतो हम्म, आणि आता नवीन वर्षाची सुरुवात गोड आणि कडू आठवणी मिटवून करायची आहे नाही का? मुक्ताला कळलंय सागरला काय बोलायचंय ते, पण तरीसुद्धा ती सागरकडे बघून न बघितल्यासारखं करते आणि दोघंही जण आता गुढीला नमस्कार करतात आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आता मुक्ता आणि तिच्या आयुष्यातील अडचणी हे समीकरणच बनलंय या मालिकेतलं. पुढे आपण बघतोय कोणीतरी बाई आली आणि ती मुक्ताला सांगते की माझ्या नवऱ्याने मारहाण केली मला दारू पिऊन. मुक्ता म्हणते चल आपण पोलीस कंप्लेंट करू, पण इंद्राताई ओरडतात तिच्यावरती, आली मोठी पोलीस कंप्लेंट करणारी शहाणी, तुला काय करायचंय ग, तिचा नवरा जाणे आणि ती जाणे. सागरला आलाय आदित्यचा फोन, तो म्हणतोय मला तुमच्याकडे यायचंय. आदित्य म्हणतो मी मुक्ताची परवानगी घेईल आणि मग तुला सांगेन. मुक्ता सागरच्या मागेच उभी असते, पण आदित्यला राग येतो मुक्ताचं नाव घेतल्यावर. प्रेक्षकांनो, असा होता प्रेमाच्या गोष्टीचा रिव्ह्यू. प्लीज माझ्या रिव्ह्यूला लाईक करायला आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, तुमच्या आग्रहास्तव खास प्रेमाचे रिव्ह्यू रोज देते आता. धन्यवाद.